नमस्कार. आज आपण काहीतरी वेगळ्या विचारांवर बोलणार आहोत. कामाच्या, व्यवसाय करण्याच्या ज्या पारंपरिक पद्धती आहेत ना, त्यांना जरा बाजूला सारून.
हो, म्हणजे कसं की नेहमी जे सांगितलं जातं त्यापेक्षा काहीतरी उलटं.
अगदी. कल्पना करा की तुम्ही कमी काम करताय, पण जास्त चांगलं काहीतरी साध्य होतंय. किंवा घाई गडबड नाही, एकदम शांतपणे व्यवसाय चाललाय.
हम्म, ऐकायला तर छान वाटतंय.
आजची चर्चा अशाच काहीशा अ, काय म्हणू, अपारंपरिक पण खूप प्रॅक्टिकल कल्पनांवर आहे. मूळ कल्पना अगदी सोपी आहे. कमी करा, पण अधिक चांगलं करा.
ओके.
लवकर सुरुवात करा, उगाच वाट बघू नका. अनेक गोष्टींना नाही म्हणायला शिका आणि जे खरंच महत्वाचे फक्त त्यावर फोकस करा.
हम्म.
ठीक आहे, तर मग हे सविस्तरपणे पाहूया.
नक्कीच. आणि आजच्या जगात हे खूप महत्वाचं आहे, नाही का? म्हणजे जिथे इतकी माहिती आपल्यावर आदळतीये आणि लोकांना कामात एक प्रकारचा टिकाऊपणा हवाय.
बरोबर.
हा दृष्टिकोन तवळ खूप महत्वाचा ठरतो. म्हणजे नुसती वरवरची वाढ दाखवण्याऐवजी खरा नफा आणि एक शांत, स्थिर व्यवसाय यावर लक्ष केंद्रित करणं कसं जास्त फायद्याचं ठरू शकतं.
हो, नाहीतर काय होतं की सगळे सांगतात, मोठी टीम बनवा, इन्व्हेस्टमेंट घ्या, स्पर्धेकडे बघा.
अगदी. आणि हे सगळं अनेकांना आजकाल खूप ताण वाढवणारं वाटतं, अनावश्यक वाटतं.
हम्म.
तर आज आपण ज्या कल्पनांवर बोलणार आहोत त्या ह्या सगळ्या प्रस्थापित विचारांनाच आव्हान देतात.
सुरुवात करण्याबद्दलचा विचार मला खूप महत्वाचा वाटला, की योग्य क्षणाची वाट पाहू नका. पण अनेकांना नाही का वाटतं की अरे बापरे, आपली तयारी नाही अजून, किंवा पैसे नाहीत पुरेसे, अनुभव कमी आहे.
हम्म.
मग अशावेळी लगेच सुरुवात करणं म्हणजे धोकादायक नाही का?
नाही, म्हणजे हा विचार स्वाभाविक आहे, अगदी बरोबर. पण इथे मुद्दा असा आहे की तो परिपूर्ण योग्य क्षण नावाचा प्रकार असतो ना, तो कधीच येत नाही.
हां.
तयारी कधीच आपल्याला शंभर टक्के वाटत नाही.
खरंय.
आणि प्रेरणा जी महत्वाची असते कामाला लागण्यासाठी, ती खूप क्षणिक असते. म्हणजे विजेच्या लोळासारखी येते आणि जाते.
अच्छा.
जर तुम्ही त्या परफेक्ट वेळेची वाट पाहत बसलात तर प्रेरणा निघून गेलेली असते. म्हणून जेव्हा विचार येतो, जेव्हा उत्साह असतो, तेव्हाच कामाला लागावं.
ओके.
कृतीतूनच मार्ग दिसतो पुढे, नुसत्या योजना आखून नाही. अगदी लहान स्केलवर का होईना, सुरुवात महत्वाची आहे.
अच्छा, म्हणजे अगदी छोट्या प्रमाणात का होईना पण सुरुवात करावी. ओके. आणि याच विचाराला जोडून पुढचा मुद्दा आहे की लहान राहणं ठीक आहे.
हम्म.
हे ऐकायला थोडं वेगळं वाटतंय, कारण आपल्यावर सतत मोठे व्हा, स्केल अप करा असा मारा होत असतो. वाढीशिवाय यश कसं काय असू शकतं? हे थोडं धक्कादायक नाही का वाटणार?
हा, धक्कादायक वाटू शकतं, खरंय, कारण हे पारंपरिक विचारधारेला आव्हान देणारं आहे. पण इथे विचार असा आहे की यश म्हणजे फक्त आणि फक्त आकार वाढवणं नाहीये. प्रत्येक व्यवसायाला खूप मोठं होण्याची गरज असतेच असं नाही. काही व्यवसाय लहान राहून जास्त यशस्वी आणि टिकाऊ ठरू शकतात खरं तर.
कसं काय?
लहान टीम असेल तर संवाद सोपा असतो, बरोबर? निर्णय लवकर होतात.
कंपनी जास्त फ्लेक्सिबल राहते, म्हणजे बाजारात काही बदल झाला की पटकन जुळवून घेऊ शकते.
हां.
आणि गुणवत्ता, टिकाऊपणा हे आकारापेक्षा जास्त महत्वाचे आहेत, नाही का? कधीकधी पाच अत्यंत हुशार आणि कामाला वाहिलेले लोक वीस उदासीन लोकांपेक्षा जास्त चांगलं काम करू शकतात.
बेस कॅम्प कंपनीचं उदाहरण आठवतंय इथे. त्यांची टीम तुलनेने लहान आहे ना?
अगदी.
पण त्यांचं उत्पादन जगभर वापरलं जातं. म्हणजे लहान राहूनही मोठा प्रभाव पाडता येतो.
बरोबर.
पण मग एक प्रश्न येतो संसाधनांचा. म्हणजे आपल्याला वाटतं की व्यवसाय सुरू करायला खूप पैसे लागतात, खूप लोक लागतात, याचं काय?
हा एक खूप मोठा गैरसमज आहे असं मला वाटतं. अनेकदा आपण गृहीत धरतो की जास्त संसाधनं म्हणजे जास्त यश.
हो.
पण प्रत्यक्षात मर्यादा म्हणजे कन्स्ट्रेंट्स या उलट फायद्याच्या ठरू शकतात.
कशा?
कशा? जेव्हा तुमच्याकडे वेळ कमी असतो किंवा पैसे कमी असतात किंवा माणसं कमी असतात, तेव्हा तुम्ही जास्त कल्पक बनता. तुम्ही अनावश्यक गोष्टी टाळता, वायफळ खर्च करत नाही आणि जे खरोखर अगदी अत्यावश्यक आहे ना, त्यावर पूर्ण लक्ष केंद्रित करता.
हम्म.
कमी संसाधनांमुळे तुम्हाला जास्त स्मार्टपणे काम करावं लागतं, जे लाँग टर्ममध्ये खूप फायद्याचं ठरतं.
म्हणजे कमी असणं हे एक प्रकारे आपल्याला फोकस करायला भाग पाडतं आणि क्रिएटिव्हिटीला चालना देतं. हे ऐकायला खूपच इंटरेस्टिंग आहे.
अगदी.
मग याच विचारातून पुढचा मुद्दा येतो का की बाहेरून पैसे घेणे टाळावं, म्हणजे आउटसाइड मनी? कारण अनेक स्टार्टअप्स तर गुंतवणुकीवरच चालतात ना. हा विचार थोडा टोकाचा नाही वाटत?
टोकाचा वाटू शकतो सुरुवातीला, पण त्यामागचा तर्क समजून घेण्यासारखा आहे. बाहेरून पैसे घेणं म्हणजे गुंतवणूकदारांकडून निधी घेणं हे अनेकदा शेवटचा पर्याय असायला हवा, म्हणजे प्लॅन झेड म्हणतात तसं.
अच्छा, प्लॅन झेड.
हो, कारण कसं आहे, एकदा तुम्ही गुंतवणूकदारांकडून पैसे घेतले की तुमच्यावर त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचं एक प्रकारचं दडपण येतं.
हम्म.
अनेकदा कंपनीवरचा तुमचा कंट्रोल कमी होतो, निर्णयांमध्ये स्वातंत्र्य राहत नाही. गुंतवणूकदारांना खुश करण्याच्या नादात कधीकधी ग्राहकांच्या गरजांकडे किंवा उत्पादनाच्या मूळ उद्देशाकडे दुर्लक्ष होऊ शकतो.
ओके.
त्यामुळं शक्यतो स्वतःच्या कमाईतून कमी खर्चात व्यवसाय चालवण्याचा प्रयत्न करावा. याने तुम्ही तुमच्या ध्येयावर आणि ग्राहकांवर जास्त लक्ष केंद्रित करू शकता.
म्हणजे स्वावलंबन महत्वाचं, आत्मनिर्भरता. आणि याच संदर्भात अजून एक मुद्दा आहे की व्यवसाय सुरू करताना एक्झिट स्ट्रॅटेजी बनवण्यापेक्षा तो टिकवण्यावर लक्ष ठेवावं.
हो.
हे पण पारंपरिक सल्ल्याच्या एकदम विरुद्ध आहे. लोक तर म्हणतात की पहिल्या दिवसापासून एक्झिट प्लॅन तयार ठेवा.
अगदी. हे कसं वाटतंय माहितीये, जणू काही तुम्ही नातं सुरू करतानाच ब्रेकअपची योजना आखत आहात.
<laughs> बरोबर.
यामागे विचार असा आहे की जर तुम्ही सुरुवातीपासूनच बाहेर पडायचा विचार करत असाल, तर तुमची बांधिलकी म्हणजे कमिटमेंट कुठेतरी कमी होते.
हम्म.
त्याऐवजी एक चांगला टिकाऊ व्यवसाय कसा उभा राहील, जो ग्राहकांना आणि तुमच्या टीमला व्हॅल्यू देईल, यावर लक्ष केंद्रित करणं जास्त महत्वाचं आहे. यशस्वी आणि टिकाऊ व्यवसाय हीच सर्वोत्तम स्ट्रॅटेजी आहे असं मला वाटतं.
हे झालं व्यवसायाच्या पायाभरणीबद्दल. आता जरा कामाच्या पद्धतींबद्दल बोलूया. इथे अडथळे म्हणजे इंटरप्शन्स यांना कामाचा मोठा शत्रू मानलाय.
हो, अगदी.
सततचे ईमेल्स, मेसेजेस, नोटिफिकेशन्स यामुळे कामावर लक्ष केंद्रित करणं इतकं कठीण होतंय आजकाल.
खरंय, कामाच्या फ्लोमध्ये येणं महत्वाचं असतं नाही का? म्हणजे डीप वर्क. पण हे अडथळे तो फ्लो तोडतात.
हम्म.
विशेषतः जे काही सर्जनशील काम आहे किंवा जिथे खोलवर विचार करायचा आहे, त्यासाठी सलग शांत वेळ मिळणं आवश्यक आहे.
मग काय करावं?
एक उपाय म्हणजे दिवसातला काही वेळ, समजा सकाळचा किंवा दुपारचा, पूर्णपणे अलोन झोन म्हणून बाजूला ठेवावा.
Alone zone.
हो, म्हणजे जिथे कोणतेही अडथळे नसतील, फोन सायलेंटवर, नोटिफिकेशन्स बंद आणि पूर्णपणे कामावर लक्ष. यामुळे प्रोडक्टिव्हिटी खूप वाढते असा अनुभव आहे.
आणि याच अडथळ्यांमध्ये मीटिंग्सचा पण समावेश होतो, बरोबर?
हो तर.
मीटिंग्सबद्दल तर खूप परखड मत मांडलं आहे की त्या वेळ आणि पैसा दोन्ही वाया घालवतात. पण मग टीमने एकत्र येऊन चर्चा कशी करायची, संवाद कसा साधायचा?
हा महत्वाचा प्रश्न आहे. मीटिंग्स पूर्णपणे टाळाव्यात असं नाहीये कदाचित, पण त्यांचा वापर अत्यंत जपून करावा.
म्हणजे?
अनेक मीटिंग्स या फक्त माहिती देण्यासाठी असतात किंवा स्टेटस अपडेटसाठी, ज्या खरं तर ईमेलमधून किंवा शेअर केलेल्या डॉक्युमेंटमधूनही होऊ शकतात.
अच्छा.
याला असिंक्रोनस संवाद म्हणतात. म्हणजे रिअल टाईममध्ये न बोलता प्रत्येकाला आपापल्या सोयीनुसार प्रतिसाद देता येतो.
ओके.
मीटिंग तेव्हाच घ्यावी जेव्हा खरोखर एकत्र बसून काहीतरी विचारमंथन करायचंय किंवा महत्वाचा निर्णय घ्यायचा आहे.
हम्म.
आणि तेव्हाही कमीत कमी लोकांना बोलवावं, स्पष्ट अजेंडा असावा आणि वेळेचं बंधन पाळावं. एक साधं गणित आहे, दहा लोकांना एका तासाच्या मीटिंगला बोलवणं म्हणजे कंपनीचे दहा तास वाया घालवणं आहे, हे लक्षात ठेवायला हवं.
बापरे, हे गणित मांडल्यावर खरंच मीटिंग किती महागडी ठरते हे लक्षात येत आहे.
अगदी.
कामाच्या बाबतीत आणखी एक विचार म्हणजे वर्कहॉलिझमबद्दलचा. म्हणजे जास्त तास काम करणं म्हणजे जास्त प्रोडक्टिव्ह असणं नव्हे.
बरोबर. उलट जे लोक सतत उशिरापर्यंत काम करतात ते कदाचित वेळेचं नियोजन करण्यात कमी पडत असतील किंवा अनावश्यक कामात अडकलेले असतील.
हम्म.
खरा हिरो तो नाही जो रात्री उशिरापर्यंत ऑफिसमध्ये थांबतो. खरा हिरो तो आहे जो आपलं काम हुशारीने कमी वेळात पूर्ण करतो आणि वेळेवर घरी जातो.
म्हणजे वर्क लाईफ बॅलन्स महत्वाचा.
खूप महत्वाचा. कामाव्यतिरिक्त आयुष्य असणं, छंद जोपासणं हे कामात अधिक ताजेपणा आणि ऊर्जा आणतं. त्यामुळे आठ तासांचं काम आठ तासातच संपवण्याचं ध्येय असावं.
ओके. कामाच्या पद्धतीनंतर आता उत्पादनाच्या तत्वज्ञानाकडे वळूया. इथेही मला वाटतं कमी म्हणजे जास्त, लेस is more हाच विचार दिसतोय.
हं. हो, पण स्पर्धेत टिकण्यासाठी आपल्या उत्पादनात सतत नवीन फीचर्स टाकत राहावं लागतं, असं नाही का वाटणार आपल्याला?
हा, स्पर्धेचा दबाव असतो खरा, आणि त्या दबावाखाली अनेक कंपन्या हेच करतात, अधिक अधिक फीचर्स जोडत जातात.
हां.
पण यामुळे होतं काय की उत्पादन खूप क्लिष्ट होतं, वापरायला कठीण होतं आणि त्याची देखभाल करणं पण महागडं ठरतं.
मग काय करावं?
त्याऐवजी ग्राहकाची मूळ समस्या काय आहे हे ओळखून ती सोडवण्यावर लक्ष केंद्रित करावा. एक हेनरी फोर्डचं वाक्य आठवत आहे.
काय?
जर मी लोकांना विचारलं असतं की त्यांना काय हवं, तर त्यांनी अधिक वेगवान घोडा मागितला असता.
अच्छा.
म्हणजे ग्राहक काय मागत आहेत यापेक्षा त्यांना खरोखर कशाची गरज आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे आणि ती गरज सोप्या पद्धतीने कशी पूर्ण करता येईल यावर फोकस करावा. म्हणजे ग्राहकांच्या प्रत्येक मागणीला किंवा फीचर रिक्वेस्टला हो म्हणण्याऐवजी विचारपूर्वक नाही म्हणण्याची क्षमता डेव्हलप करायला हवी.
अगदी.
यामुळे उत्पादन सोपं आणि केंद्रित राहतं. पण नाही म्हणणं खरंच कठीण असू शकतं.
नक्कीच. पण नाही म्हणणं हे तुमच्या फोकसचं लक्षण आहे. तुम्ही ठरवा की तुमचं उत्पादन काय आहे आणि काय नाही, ते कोणासाठी आहे आणि कोणासाठी नाही हे स्पष्ट करा.
हम्म.
यामुळे योग्य ग्राहक तुमच्याकडे आकर्षित होतील. प्रत्येकाला खुश करण्याच्या नादात तुम्ही कोणालाच खुश करू शकत नाही. तुमच्या उत्पादनाबद्दल तुमचे एक ठाम मत, एक पॉइंट ऑफ व्ह्यू असणं गरजेचं आहे, जे तुमच्या प्रत्येक निर्णयात दिसलं पाहिजे.
आणि स्पर्धेबद्दल बोलायचं झाल्यास एक अतिशय धाडसी विचार मांडला आहे की स्पर्धकांकडे दुर्लक्ष करा. हे कसं शक्य आहे? म्हणजे बाजारात टिकायचं असेल तर स्पर्धक काय करत आहे हे पाहावं लागणारच ना?
हा विचार अनेकांना नक्कीच धक्कादायक वाटेल, पण मुद्दा असा आहे की स्पर्धकांच्या प्रत्येक हालचालीवर सतत लक्ष ठेवणं, त्यांचं विश्लेषण करणं यात प्रचंड वेळ आणि ऊर्जा वाया जाते.
अच्छा.
यामुळे होतं काय की तुम्ही सतत प्रतिक्रिया देत राहता. स्वतःची दिशा ठरवण्याऐवजी त्यांच्या मागे धावता. तुम्ही एका बचावात्मक पवित्र्यात अडकता.
मग काय करावं?
त्याऐवजी तुमचं उत्पादन कसं अधिक चांगलं करता येईल, तुमच्या ग्राहकांना अधिक चांगली सेवा कशी देता येईल यावर पूर्ण लक्ष केंद्रित करा. म्हणजे स्वतःच्या कामावर फोकस करा.
अच्छा, म्हणजे स्वतःच्या कामावर आणि विजनवर लक्ष ठेवावं. पण मग स्पर्धेला प्रतिसाद कसा द्यायचा? समजा ते काहीतरी नवीन घेऊन आले तर?
एक मार्ग आहे, स्पर्धकांपेक्षा कमी करण्याचा प्रयत्न करा. याला अंडरडू करणं म्हणतात.
अंडरडू?
म्हणजे?
म्हणजे जर तुमचे स्पर्धक खूप क्लिष्ट, महागडी उत्पादनं बनवत असतील तर तुम्ही सोपी, कदाचित स्वस्त आणि वापरण्यास अत्यंत सुलभ उत्पादनं बनवा. सायकलचं उदाहरण घेऊया.
ओके. जेव्हा मोठ्या कंपन्या अनेक गिअर्स असलेल्या एकदम हायटेक सायकली बनवत होत्या, तेव्हा साध्या सिंगल गिअर, कमी मेंटेनन्स लागणाऱ्या फिक्स्ड गिअर सायकली खूप लोकप्रिय झाल्या.
हां. हां.
त्यांनी काय केलं? त्यांनी स्पर्धकांना अंडरडू केलं, म्हणजे त्यांच्यापेक्षा कमी फीचर्स देऊन एक वेगळा ग्राहक वर्ग आकर्षित केला.
अरे वा, हे खूपच चांगलं उदाहरण आहे. म्हणजे जास्त फीचर्स म्हणजे नेहमीच चांगलं असं नाही.
बरोबर.
आणि याच संदर्भात दुसऱ्यांची कॉपी न करण्यावरही भर दिलाय. असं म्हटलंय की कॉपी केल्याने आपण समजून घेण्याची प्रक्रिया टाळतो.
अगदी. जेव्हा तुम्ही कोणाची नक्कल करता तेव्हा तुम्ही फक्त वरवरचं अनुकरण करता. त्यामागची विचार प्रक्रिया काय होती, कोणते प्रयोग केले गेले, कोणत्या चुका झाल्या, त्यातून तुम्ही काही शिकत नाही.
हम्म.
आणि हे समजून घेणं हे विकासासाठी अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून तुमचं वेगळेपण जपा. तुमच्या व्यक्तिमत्वाला, तुमच्या विचारांना तुमच्या कामाचा, तुमच्या उत्पादनाचा भाग बनवा.
ओके.
हे असं काहीतरी असेल जे कोणीही कॉपी करू शकणार नाही. तुमची स्वतःची एक शैली डेव्हलप करा.
आता मार्केटिंगबद्दल बोलूया. इथेही पारंपरिक जाहिरातबाजीपेक्षा वेगळा विचार दिसतोय. असं म्हटलं आहे की जाहिरातींवर पैसे उधळण्याऐवजी शिकवण्यावर भर द्या.
हो.
पण यातून थेट विक्री कशी वाढेल?
वेल, पारंपरिक जाहिरात लोकांना मध्येच थांबवते, व्यत्यय आणते आणि अनेकदा तिच्यावर विश्वास ठेवला जात नाही.
बरोबर.
त्याऐवजी तुमच्याकडे जे ज्ञान आहे, जो अनुभव आहे, त्याचा उपयोग करून लोकांना काहीतरी शिकवा. म्हणजे ट्युटोरियल्स बनवा, माहितीपूर्ण लेख लिहा, तुमच्या कामाच्या पडद्यामागच्या गोष्टी शेअर करा.
अच्छा.
जेव्हा तुम्ही लोकांना मोलाची माहिती देता तेव्हा ते तुमच्याकडे आकर्षित होतात, तुमच्यावर विश्वास ठेवायला लागतात. यातून एक ऑडियन्स तयार होतो, असे लोक जे तुमच्याकडे ज्ञानासाठी येतात आणि मग कालांतराने तुमचे निष्ठावान ग्राहक बनू शकतात.
म्हणजे कंटेंट मार्केटिंगसारखं काहीसं.
हो, अगदी. हा विश्वास तुम्ही जाहिरातीतून विकत घेऊ शकत नाही.
आणि मला वाटतं लहान कंपन्यांसाठी हा मोठ्या कंपन्यांशी स्पर्धा करण्याचा एक चांगला मार्ग असू शकतो, कारण मोठ्या कंपन्या अनेकदा खूप गुप्तता पाळतात.
बरोबर.
तुम्ही तुमचं ज्ञान शेअर करून वेगळे ठरू शकता.
आता चुकांबद्दल काय? व्यवसाय करताना चुका तर होणारच.
हो, नक्कीच होणार. आणि त्याबद्दलचा दृष्टिकोनही महत्त्वाचा आहे. काही चुकलं तर ते लपवण्याऐवजी किंवा दुसऱ्यावर ढकलण्याऐवजी प्रामाणिकपणे मान्य करा.
हं.
त्याची जबाबदारी घ्या. लोकांना सांगा की नक्की काय चुकलं, त्याचा काय परिणाम झाला आणि ते पुन्हा होऊ नये म्हणून तुम्ही काय करत आहात.
हे अवघड वाटेल सुरुवातीला.
हो, अवघड वाटेल, पण यामुळे लोकांचा, विशेषतः ग्राहकांचा तुमच्यावरील विश्वास वाढतो. प्रामाणिकपणा लोकांना आवडतो.
हे झालं उत्पादन, मार्केटिंग आणि चुकांबद्दल. आता टीम बांधणी आणि हायरिंगबद्दल बोलूया. इथेही काही वेगळे विचार आहेत, जसे की गरज नसताना लोकांना कामावर घेऊ नका.
हं.
पण समजा एखादा खूप हुशार उमेदवार मिळाला तर ती संधी सोडून का द्यावी? कारण गरज नसताना हायर केल्याने उगाच खर्च वाढतो, टीममधली गुंतागुंत वाढते आणि त्या व्यक्तीला देण्यासाठी पुरेसं काम नसेल तर ती व्यक्तीही नाराज होऊ शकते.
अच्छा.
हायरिंग हा शेवटचा उपाय असावा. म्हणजे आधी विचार करा की ते काम टाळता येईल का, किंवा ऑटोमेट करता येईल का, किंवा सध्याच्या टीममधील कोणी ते करू शकेल का?
ओके.
जेव्हा कामाचा लोड खरंच इतका वाढेल की तो सांभाळणं अशक्य होईल तेव्हाच नवीन व्यक्तीचा विचार करा.
नाईस टू have म्हणून हायर करू नका, मस्ट have असेल तरच करा.
आणि हायर करताना रेझ्युमेपेक्षा कव्हर लेटरला जास्त महत्त्व द्यावं असंही एक मत आहे. हे थोडं अनपेक्षित आहे.
हो, कारण रेझ्युमे फक्त भूतकाळातील कामांची यादी देतो, पण कव्हर लेटरमधून त्या व्यक्तीची संवाद साधण्याची शैली कळते, तिची विचार करण्याची पद्धत कळते आणि कंपनीबद्दलची तिची उत्सुकता पण कळते.
हम्म.
जी व्यक्ती स्पष्ट आणि प्रभावीपणे लिहू शकते ती सहसा स्पष्टपणे विचार करणारी असते. अनुभवाच्या वर्षांपेक्षा हे जास्त महत्त्वाचं असू शकतं असं मला वाटतं.
म्हणजे पाच वर्षांचा अनुभव हवा वगैरे निकष
अनेकदा निरर्थक ठरतात. सहा महिन्यांचा अनुभव असलेली व्यक्ती ही पाच वर्षांचा अनुभव असलेल्या व्यक्तीपेक्षा जास्त हुशार आणि योग्य असू शकते.
लिखाण कौशल्याला, रायटिंग स्किल्स, इतकं महत्त्व देणं इंटरेस्टिंग आहे. आणि टीम लहान असल्याने प्रत्येकाने मॅनेजर ऑफ वन असायला हवं, म्हणजे स्वतःचं काम स्वतः मॅनेज करता यायला हवं.
अगदी, म्हणजे मायक्रो मॅनेजमेंट टाळण्याचा प्रयत्न.
बरोबर.
असे लोक शोधा जे स्वतःहून पुढाकार घेतील, समस्या ओळखतील आणि त्यावर तोडगा काढण्यासाठी कामाला लागतील, ज्यांना सतत काय करायचे हे सांगावं लागणार नाही.
आणि उमेदवाराची क्षमता तपासायला काय करावं?
मुलाखतींपेक्षा एका छोट्या पेड प्रोजेक्टवर त्यांना काम करायला देणं जास्त उपयुक्त ठरू शकतं.
Paid project.
हो, प्रत्यक्ष कामातून व्यक्तीची कुवत जास्त चांगली कळते. शिवाय भौगोलिक मर्यादा विसरून जगात जिथे सर्वोत्तम व्यक्ती मिळेल तिथून हायर करा. रिमोट वर्कमुळे हे आता शक्य झालं आहे.
आता शेवटच्या टप्प्यात कंपनी कल्चर आणि निर्णय प्रक्रियेबद्दल बोलूया. कल्चरबद्दल म्हटलंय की ते तयार केलं जात नाही, ते आपोआप घडतं. म्हणजे काय?
म्हणजे तुम्ही भिंतीवर कितीही चांगली घोषवाक्य चिकटवली किंवा हँडबुकमध्ये लिहिलं तरी त्याने कल्चर बनत नाही.
मग कशाने बनतं?
कल्चर तुमच्या रोजच्या वागणुकीतून घडतं, तुमच्या निर्णयांतून. तुम्ही कशाला प्राधान्य देता यातून ते हळूहळू घडत जातं.
उदाहरणार्थ?
समजा कामात चुका झाल्यावर तुम्ही लोकांना दोष देण्याऐवजी चुकांमधून शिकण्यावर भर दिला तर तसं कल्चर बनेल. जर तुम्ही माहिती शेअर करण्याला प्रोत्साहन दिलं तर पारदर्शकतेचं कल्चर तयार होईल. तुमचं सातत्यपूर्ण वर्तनच कल्चर ठरवतं.
म्हणजे कृतीतून कल्चर घडतं, शब्दांमधून नाही. आणि नियम पण कमीत कमी ठेवावेत असं म्हटलं आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या चुकीमुळे सगळ्यांसाठी कडक नियम बनवू नये.
बरोबर, कारण यामुळे अनावश्यक नोकरशाही वाढते आणि लोकांचा तुमच्यावरचा विश्वास कमी होतो असं वाटतं.
हम्म.
लोकांना जबाबदारी द्या, स्वातंत्र्य द्या आणि त्यांच्यावर विश्वास ठेवा. त्यांना लहान मुलांसारखं वागू नका. तुम्ही जर चांगल्या लोकांना कामावर घेतला असेल तर त्यांना त्यांचं काम करू द्या.
काय द्यावं मग त्यांना?
त्यांना कामासाठी आवश्यक साधनं द्या, शांत जागा द्या, आदर द्या आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांना वेळेवर घरी जायला प्रोत्साहन द्या.
ज्या कर्मचाऱ्यांचं कामाबाहेरही एक चांगलं आयुष्य आहे, ते कामाच्या वेळेचा अधिक चांगला उपयोग करतात आणि जास्त आनंदी असतात.
संवाद साधतानाही कृत्रिम व्यावसायिक भाषेऐवजी साधी, थेट आणि प्रामाणिक भाषा वापरावी असंही सुचवलंय.
हो, कारण लोक खऱ्या माणसांशी जोडले जातात, नाही का? कॉर्पोरेट जार्गन बोलणाऱ्या रोबोटशी नाही.
अगदी.
तुमच्या बोलण्यात, तुमच्या वेबसाईटवर, तुमच्या ईमेलमध्ये तुमचं व्यक्तिमत्व दिसू द्या. अपूर्णता दाखवायला घाबरू नका.
आणि निर्णय घेताना मोठे, न बदलता येणारे निर्णय घेण्याऐवजी छोटे, बदलता येण्यासारखे रिव्हर्सिबल निर्णय घ्यावेत.
अगदी, कारण मोठे निर्णय चुकले तर नुकसान खूप जास्त होतं. छोट्या निर्णयांमध्ये धोका कमी असतो आणि ते चुकले तरी सहज सुधारता येतात.
हां, प्रत्येक गोष्टीचं शंभर टक्के अचूक उत्तर मिळेपर्यंत थांबण्यापेक्षा एक छोटा निर्णय घेऊन पुढे जाणं आणि गरज पडल्यास मार्ग बदलणं हे जास्त प्रॅक्टिकल आहे.
आणि कामाची नोंद ठेवायला मेमोज वापरायला सांगितले आहे.
हो, विशेषतः महत्त्वाच्या निर्णयांची नोंद घेण्यासाठी. मीटिंग मिनिट्सपेक्षा छोटे मेमोज किंवा डॉक्युमेंट्स अधिक उपयुक्त ठरतात, कारण ते नंतर सहज शोधता येतात आणि संदर्भ टिकून राहतो.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय निघतोय? मला वाटतं कामाकडे आणि व्यवसायाकडे बघण्याचा एक नवा, अधिक मानवी, शांत आणि व्यावहारिक दृष्टिकोन स्वीकारणं.
हं.
लहान असण्याला कमी न लेखता त्याची ताकद ओळखणं, अत्यावश्यक गोष्टींवर लक्ष केंद्रित करणं, घाई न करता विचारपूर्वक पावलं उचलणं, टीम लहान आणि प्रभावी ठेवणं.
बरोबर. दिखाऊ वाढीपेक्षा नफा आणि टिकाऊपणाला प्राधान्य देणं. तर या सगळ्याचा अर्थ काय? कदाचित कमी गोंधळ, कमी ताण आणि जास्त समाधानकारक काम आणि व्यवसाय.
अगदी. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा सोडते. आज आपण अनेक पारंपरिक विचारांना आव्हान देणाऱ्या कल्पना पाहिल्या.
हो.
यातली फक्त एक जरी कल्पना, कोणतीही एक, आपल्या पुढच्या प्रोजेक्टमध्ये किंवा सध्याच्या कामाच्या पद्धतीत वापरून बघितली तर काय बदल होऊ शकेल?
हम्म.
असा कोणता पारंपरिक नियम किंवा पद्धत आहे जी आपल्याला आत्ता निरर्थक वाटतेय आणि जी मोडण्यासारखी आहे? यामुळे एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो. आपण नेहमीच्या चाकोरीतून बाहेर पडून काहीतरी नवीन, कदाचित अधिक शांत आणि प्रभावी मार्ग स्वीकारायला तयार आहोत का?
खरंच विचार करायला लावणारा प्रश्न आहे हा. आजच्या या सखोल चर्चेतून नक्कीच काहीतरी नवीन दृष्टिकोन मिळाला असेल अशी आशा आहे.
हो.
आमचे विचार आणि हे विश्लेषण जर आपल्याला आवडलं असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तिथे तुम्हाला अशाच आणखी माहितीपूर्ण चर्चा ऐकायला मिळतील. धन्यवाद.